आ रही है मैया.
नर्मदे हर. नर्मदा मैयाची आजची जयंती असल्याने आजच्या दिवशी आम्ही मांगरोल या गावात आहोत आणि संपूर्ण पिंडांची स्थापना इथे झालेली बघायला मिळेल तुम्हाला. भगवान शंकरांचं पिंड तुम्हाला बघायला मिळतील. आज मैयाची जयंती असल्याने इथे तुम्हाला हे संपूर्ण नर्मदे हर बघायला मिळेल. भगवान शिवलिंग शिवपिंडी बघायला मिळेल आणि इथे मैया पलीकडे आहे आणि अजून तुम्हाला मोठा नजारा दाखवणार आहे. इथे आज जवळजवळ चार पाच दिवस कथा चालू होती मैयाची. नर्मदा मैया भगवान शंकर यांची कथा इथे चालू होते आणि खाली हे तर स्थान कथेचं आहे, कथेचं आयोजन होतं. हजारो लोक इथे आज मैयाला चुनरी अर् अर्पण करण्याकरता तुम्हाला दाखवतो मी संपूर्ण ते दृश्य इथून दिसेल. खाली की आम्ही जात नाही, पण तुम्हाला इथून बघायला मिळेल. वर आम्ही चढू शकतो. ही कथे हे संगीत देणारे जे असतात सातकरी त्यांच्याकडे जागा आहे. आणि ही आरती मैया किनारी दीप, नारळ, वस्त्र, ते चुनरी बोलतात ते. काही लोक साडी सोडतात, चुनरी म्हणजे ओढणी, एक वस्त्र नर्मदा मैयाला अर्पण करतात. नर्मदा मैयाचं एक स्वतंत्र पुराण रेवा पुराण आहे. त्या रेवा पुराणाचं वाचन या लोकांनी केलं असेल आणि नर्मदा मैयाने भगवान शंकराकडे मागणी मागितलेली आहे, माझी परिक्रमा करणारे, माझी भक्ती करणारे त्यांच्यावरती सदा तुझी कृपा असू दे. त्याच्यामुळे भगवान शंकरांची सदैव कृपा या उत्तर भारतातील जे लोक आहेत ते भगवान शंकरांची भक्ती खूप करतात. नर्मदा मैयाची परिक्रमा, अनुष्ठान, साधना आणि आजची जयंती असल्यामुळे हे हजारोने लोक तुम्हाला आज गाड्या इथे बघायला मिळतील. भरपूर लोक भाविक या नर्मदा मैयाच्या किनारी आलेले आहेत. ही कथेची आजची सांगता कदाचित झाली असेल आणि आत्ता तुम्हाला थोड्या उशिरात आरती बघायला मिळेल. हे बघा, एक दोन व्हिडिओ होतील, दोन व्हिडिओ होतील आरती सुरू झाल्यावरती सुद्धा. हे बघा, एवढी गर्दी आहे इथे भाविकांचे. प्रत्येक तिकडे पुढे पण बघा, पुढे पण तुम्हाला जर दिसलं ना, पुढे सुद्धा दिवे जळ पेटलेले आहेत, आहे की नाही? दिवे दिसत आहेत पुढे सुद्धा, पलीकडे सुद्धा घाट आहे, त्याच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला दिवे दिसतील.
दादा तबला यहाँ बिठा ले, सेंटर में तबला, कीबोर्ड।
हे बघा, तबला, कीबोर्ड. नर्मदे हर. थोडे उशिरा तिथे आरती सुरू होईल, ते आरती तुम्हाला बघायला मिळेल. अशा दोन्हीही व्हिडिओ मी नंतर करणार आहे. सध्या तुर्तास हा इथला दृश्य तुमच्या डोळ्यासमोर दाखवला. हा आहे मांगरोल आणि नुकताच आंब्याला सुद्धा मोहर आलेला आहे. म्हणजे आम्ही कोणत्या कालावधीमध्ये आहोत हे आपल्याला कळेल की आता न पुढच्या महिन्यातच महाशिवरात्री येईल आणि महाशिवरात्रीला आम्ही नसू, आम्ही असणार आहोत भगवान शंकरांच्या या नर्मदा मैयाच्या किनारी. जेवढे शिवलिंग आहेत किंवा मंदिर आहेत, एकतर हनुमंतरायांचं मंदिर किंवा भगवान शंकराचं मंदिर, दोन्हीही शंकर स्वरूपच. त्याच्यामुळे तुम्हाला हे स्थान, आमची शिवरात्र नर्मदा मैयाच्या किनारी महाशिवरात्र ही जाणार आहे. आम्ही कदाचित अमरकंटकच्या नंतर आम्हाला महाशिवरात्र मिळेल. अमरकंटकच्या नंतर म्हणजे आमची नर्मदा परिक्रमाची उत्तर चाल अंत्यफेरी, उपांत्य फेरीमध्ये <laughs> उपांत्य चाल, उपांत्य शेवट साधारण त्यावेळी एक वीस एक दिवस असतील, अशा याच्यामध्ये आमची महाशिवरात्र होणार आहे. आपल्याकडे रायगड जिल्ह्यामध्ये माझ्या गावी कांबेकर महाराजांच्या गावी गुळसुंदे क्षेत्र आहे, तिथे आमची प्रतिवर्षी दिंडी निघत असते. गेल्या वर्षी तेरा वर्षे झाली, म्हणजे एक तप होऊन एक वर्ष झाला, तेरा वर्ष झाली. यंदाचं चौदा वर्ष आहे. पुन्हा एकदा तुम्हाला नर्मदा मैयाचं दर्शन, सुबक असं मखर सजावट हे बघायला मिळेल. अनेक भाविक फोटो काढण्याकरता इथे येतात. माझाही फोटो काढायला सांगतो या मैयाला. नर्मदे हर.